Gurudev Datta. Shri Narsimha Saraswati दत्तप्रभूंच्या वस्त्रांचा रंग. गाणगापुरात संगमावर अनुष्ठानस्थान मंदिरात श्रीनरसिंहसरस्वतीदत्तप्रभूंच्या या मूर्तीवर निरनिराळ्या रंगांची सुंदर वस्त्र असतात. दर महिन्याला तिथे नतमस्तक होताना त्या वस्त्रांमागच्या तत्वाचा शोध हा माझ्या विचारांचा विषय असतो. पांढरा रंग हा शुद्धता, शांतता आणि सत्याचा रंग. या रंगामध्ये इतर 7 रंगांचा समावेश असल्यानं तो सगळ्याच गुणांचा प्रतिनिधी आहे. भगवा रंग हा त्याग, तपश्चर्या यांचं प्रतीक आहे. सोनेरी पिवळा रंग हा ज्ञान, परीक्षा, ध्यान आणि बुद्धी नव्हे तर प्रज्ञेच्या जागृतीचं प्रतीक. त्या मूर्तीवरच्या वस्त्रांचे हे विविध रंग केवळ दृश्य सजावट नाही, तर विविधतेची एकता आहे. श्री गुरुचरित्रामध्ये हे स्पष्ट दिसतं की श्री नरसिंह सरस्वती दत्तप्रभूंचं तत्त्वज्ञान बुद्धिविवेक, भक्ती आणि निष्काम कर्म यांचं संतुलन आहे. ही वस्त्र म्हणजे भक्तीचं बाह्य स्वरूप, पण त्यामागची वृत्ती महत्त्वाची. म्हणूनच या मूर्तीपुढे नतमस्तक होताना मला वस्त्रांचे रंग बदललेले दिसतात, पण त्यामागचा आत्मबोध, साक्षात्कार, तत्त्वज्ञान, भक्ती, त्याग आणि आत्मनिरीक्षण बदलत नाही. त्या मूर्तीपुढे डोकं टेकवताना मी विचार करतो की कोणत्या रंगाची वृत्ती मी धारण केली पाहिजे. शुभ्र वस्त्रांची शुद्ध वृत्ती, पिवळ्या सोनेरी रंगाची ज्ञानवृत्ती की भगव्या रंगाच्या कठोर तपस्येची वृत्ती. गुरुदेव दत्त.